नमस्कार सगळ्यांना, मी म्हणून आहे उपवासाचा चिवडा. इथे घेतलेला आहेत नायलॉन साबुदाणा, इथे घेतलेला आहे बटाट्याचा किस, शेंगदाणे, हिरवी मिरची, मीठ घेतलेलं आहे आणि साखर घेतलेली आहे. आता आपण साबुदाणा जो आहे तो फ्राय करून घेऊया तेलामध्ये. शेंगदाणा तेल घ्यायचं किंवा तूप घेऊ शकता किंवा डालडा पण घेऊ शकता. अशा पद्धतीने सगळा चिवडा जो आहे तो फ्राय करून घ्यायचा. साबुदाणा जो आहे तो फ्राय करून घ्यायचा, व्यवस्थित फुलला पाहिजे. आता त्याच्यामध्येच आपण अशा पद्धतीने साबुदाणा जो आहे तो सगळा फ्राय करून घ्यायचा. सगळा साबुदाणा मी फ्राय करून घेतलेला आहे. आता इथं आपण बटाट्याचा किस जो आहे तो फ्राय करून घेऊया तेलामध्ये. मस्त साबुदाणा बटाट्याचा किस जो आहे तो तळून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे मस्त तळून घ्यायचे त्याच्यामध्ये. तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स पण घालू शकता. याच्यामध्येच आपण शेंगदाणे झाले आहेत आपले फ्राय, बघू शकता भाजून झालेले आहे. आता आपण त्याच्यामध्येच काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये मिरची, हिरवी मिरची जी आहे ती फ्राय करून घेऊया. हिरवी मिरची फ्राय झालेली आहे. हिरवी मिरची तळून घ्यायची अशा पद्धतीने, बघू शकतो अशा पद्धतीने तळून घ्यायची. तिखट मिरची घेतलेली आहे मी इथे. मिरची पण फ्राय झालेली आहे. आता आपण काढून त्याच्यामध्ये टाकूया. ते तसं आता त्या सगळं जे आहे ते मिक्स करून घ्यायचं, बटाट्याचं केस वगैरे, आणि थंड करून घ्यायचं दहा मिनटं, दहा पंधरा मिनटं थंड करून घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये मीठ आणि साखर टाकायची. गरम ह्याच्यामध्ये टाकलं तर त्याला पाणी सुटतं, म्हणून पण थंड करून घेतल्यावरती त्याच्यामध्ये मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं आणि त्याच्यामध्येच थोडीशी साखर टाकायची. मस्त तयार आहे आपला साबुदाणा चिवडा. त्याच्यामध्ये थोडी साखर टाकायची.
मिक्स करून घ्यायचं छान. अशा पद्धतीने आपला चिवडा जो आहे तो तयार झाला आहे. तयार आहे तर आपला साबुदाणा चिवडा.